चला तर आपल्याला ऑनलाईन तिकीट काढायचं आहे, त्यासाठी आपण त्या मशीनकडे गेलो आणि तिकीट काढायला सुरुवात केली.
इथं सिमेंट कालवायचं काम चालू आहे. आपण कोबा करायचा आहे आपल्याला, त्यासाठी चालू भाऊ मस्तपैकी आता पलटे मारू राहिले. पाठीमागची आपली नाही का बाथरूमची टाकी होती, तिथं कोणत्या तरी येड्याने एखाद्या पूर्ण ते आपल्या संडासची टाकी ना तिच्यावर माती दिली टाकून. गुड मॉर्निंग मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आलो आम्ही पेठला. आपल्याला नाही का ते आपल्या घरी वरच्या मजल्यावरती इथं दुसऱ्या मजल्यावरती बाथरूम बांधायचं होतं, त्यासाठी मिस्त्री आले सगळं आणि आम्ही पण आलो आहे. आता पिकअपमध्ये आणले टिपं वगैरे पाण्याचे आहेत आणि साहित्य वगैरे आधीच आणून ठेवलं होतं सगळं. तर आता कामाला भिडायचं आहे, तर चला आता आपण भिडूया. तर पिकअपमध्ये आणून ठेवले आपण पाणी वगैरे टीप आणि इथं वरच्या मजल्यावर जायचं आहे आपल्याला. हे बघा जिना इकडं नाही, तर आता वरती काम चालू केले, तर जाऊया आता लगेच. बाथरूमचं भांडं घेऊन आलं आता रोशन आणि तुषार, आणि भाई लॉक करून गेलाय पिकअप. आम्ही इथं केव्हाची वाट बघतो. त्याच्यात हातोडे आहे, अजून चराट आहे, अजून भरपूर काय काय आहे. दे भाऊ चावी. नाही भाऊ लवकर दे, कुलूप तोडायचं मला, दे लवकर.
तर काम चालू झालेलं आहे या ठिकाणी. आता ठोकळे आहेत ना ते कट करायचे आहेत, म्हणजे कट काही ठिकाणी कट करावं लागतील, काही ठिकाणी एक्स्ट्रा लागतील, त्यानुसार मग आता ते काम चालू केलं आहे. ही पहिली पायरी झाली आपली, स्टेप झाली म्हणा पहिली. आता दादा तो एंगल आहे ना तो थोडासा कट करायचा होता, त्यामुळे तो ग्राइंडरचा पाता लावला आणि कट करायला सुरुवात केली.
मंडळी आपल्याला ठोकळे थोडे कमी पडले, तर राहुल भाऊंच्या इथं आलो आहे आता मी ठोकळे घेऊन जाण्यासाठी. आता त्यांचं दुसरीकडे काम चालू आहे, ते दुसरीकडे भरून राहिले, गाडी त्यांची भरून झाली का लगेच आपली भरायला येणार आहे. थोडंच ठोकळे लागणार आहे आपल्याला 30. आता किती वेळ लागतं बघूया आणि जाऊया.
तर आलोय आता मी ठोकळे घेऊन आपल्या बंगल्यावरती. तर आता एक एक ठोकळा उचलून वरती नेऊया. ठोकळा काय एवढा जड नाही लागत, पण एवढा हलका पण नाही, तरी पण आपण एक एकच नेऊया. आणि साहिल भाऊंनी तर एक एक हटी तीन आणलेले, ताकद काय म्हणते साहिल भाऊंची जबरदस्त.
बरोबर उतराले.
तर चला
पांडव भाऊ घेऊन आलेत आता आपल्यासाठी स्पेशल किचनचा भांडा. हा बघा आणलाय, खतरनाक रे रुमाल. काय काय आणलास? चावळ ना जुरुक, चावळ ना.
तर या ठिकाणी असा विषय झालेला आहे का, वारंवार सूचना देऊन सुद्धा जे आपल्या बिल्डिंगच्या मागचं घर आहेत ना, त्या ठिकाणी गटारीचं पाणी सारखं येऊ राहिलं. त्यांना सांगून सांगून काहीच फरक पडत नाही. तर आपणच आता काय करूया, गटारीचं पाणी एक साईडला काढूया बांध भरून. तर आता आपल्या जेवणाचा टाईम झालेला होता, त्यासाठी मी पोरांना मस्तपैकी पावडे आणायला गेलो होतो, स्पेशल पावडे आपल्या मित्राकडून.
आमचा नाश्ता झाला आहे मस्तपैकी. आता परत कामाला भेटायचं आहे आणि फरच्या नंतर लावायचं आहे, कारण प्लंबरचं काम आहे आणि प्लंबर उद्या येतील. उद्या त्यामुळे सुट्टी घेऊ आणि जेवढं काम होईल ना आज तेवढं करूया. बाथरूमचं ठोकळे वगैरे लावून झाले का. चला आता.
तर या ठिकाणी आता बाथरूममध्ये आपण भर दिलेली आहे बघा, आता एवढं वरतीपर्यंत गेलेली आहे भिंत.
सिमेंट कालवायचं काम चालू आहे इथं, सिमेंट कालवायचं काम चालू आहे. आता कोबा करायचा आहे आपल्याला, त्यासाठी चालू आहे मस्तपैकी. आता पलटे मारू राहिले. आता आपल्याला तो मगाशी कडा आणला होता ना, चेंज करायला जायचं आहे. या बघा, आता कंटाळा आला, पण आता जाना पडेगा पिकअप घेऊन. पाठीमागची आपली नाही का बाथरूमची टाकी होती, तिथं कोणत्या तरी येड्याने एखाद्या पूर्ण ते आपली संडासची टाकी ना त्याच्यावर माती दिली टाकून. तर आता आम्ही केलं आहे मोकळं आता पाईप, आणि आपण जे वरती बाथरूम बांधणार आहे ना तिची पाईप खाली, पाईपलाईन खाली येणार आहे आणि ते त्याला कनेक्ट करायचे आहे. तर अजून थोडं राहिलं आहे आणि ते झालं का मग प्लंबर उद्या बोलवलेत. उद्या मग आपलं थोडं काम बंद राहील, प्लंबर त्यांचं काम करतील आणि परत मग आपण जे बाथरूमचं राहिलं ना स्टाईलचं ते करूया. चला आता जाऊया.
तर सर्व झालेलं आहे आता. आता प्लास्टर करायचं काम चालू आहे. तर साहिल भाऊ मस्तपैकी अजून आपल्याला सिमेंट बारीक करून कालून देऊ राहिले.
तर मंडळी आज एवढं काम झालेलं आहे बघा, प्लास्टर वगैरे करून घेतलेले आहे. बाकी आता साफसफाई करायची आहे. इकडच्या साईडला मध्ये आपण इथं फरच्या बसवायचे, इथं भांडं टाकायचं आहे बाथरूमचं, संडास बाथरूमचं. आणि एवढं झालं आहे. उद्या आता प्लंबरचंच काम बाकी आहे आणि आता चाललो आहे मी. बाकी गँग गेली खाली, आता कुलपं वगैरे लावायचे आहेत आपल्याला. हे बघा सीडी वगैरे टाकली तुषारने आणि हा घेऊन जाऊ, लागणार नाही आता. तर आता निघू आम्ही. तर मंडळी आजचं सगळं झालंय आमचं, आवरलंय. ए भाऊ लाजू नको.
नको नको.
तर आता चाललोय आम्ही घरी आणि आजचा ब्लॉग चांगलाच गेलाय, लय दमावलंय. तर आजचा ब्लॉग आपण इथंच समाप्त करूया. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सगळंच करून टाका. चला तर बाय.
गुड मॉर्निंग मंडळी. तर आज आपल्याला जायचं आहे मुंबईला फिरण्यासाठी. त्यासाठी मी आणि कामू निघालेलो आहे पेठवरून. पेठच्या बसमध्ये बसलो, नाशिकपर्यंत बस होती, त्यामुळे काही टेन्शन नाही. आता बसलो आपण, आता जाऊया नाशिकला.
मंडळी आता आम्ही महामार्गाला पोहोचलेलो आहे आणि कसारा बस आहे 10:30 वाजता. तर आम्हाला जायचं आहे लवकर, तर आम्ही आता ट्रॅक्समध्ये जाणार आहे. तर चाललो आता, ट्रॅक्स इथंच समोर पुढं लागतं, तिथून डायरेक्ट मग कसाराला जाणार आहे आणि तिथून मग आपल्याला ट्रेन आहे 12:30ची.
अकोल्याला.
कुठं अकोला कुठं बोललो?
अकोले बोलले तुम्ही.
कसारा बोललो.
अकोले व्हिडिओ मध्ये समजेल तुम्ही काय बोलले.
आपल्याला जायचं आहे कसाऱ्याला असं. अरे तर आता चाललोय, बघूया आता ट्रॅक्समधून, मग तिथून आपण ट्रेनचा सफर करूया मस्त आहे. चला.
मंडळी, आता आम्ही कसाराला पोहोचलेलो आहे. तिथून महामार्गावरून टॅक्सीने आलो आणि आता आपल्याला ट्रेनने जायचं आहे. ट्रेन आहे आता 12 वाजता, म्हणजे आपली 11ची ट्रेन होती, मिस झाली. आता आलो आम्ही बघा इकडे. तर आज जायचं आहे. तर आपण पहिले तिकीट काढणार आहे, तर तिकीट काढतोय आम्ही, ते कसं काय ते तुम्हाला दाखवतो. चला.
तर आपण पहिले आता दादरला उतरलेलो आहे. दादरला आम्ही जाणार आहे आता वहिनींकडं. तर ट्रेनमधून उतरलो आहे, गर्दी तर खूपच राहते नेहमी, काही विषयच नाही इकडचा. उतरलो आणि परत आम्हाला दुसरीकडे जायचं होतं, ते आम्ही तिकीट काढायला गेलो होतो. तर मॅडम आता तिकीट काढू राहिल्या, बघूया आता. तर आपल्याला कुठं जायचं आहे ते तिकिटासाठी आपण लोकेशन टाकलं आणि नंतर त्यांनी कोड दिला होता, त्या कोडवर आपल्याला पेमेंट करायचं होतं. तर पेमेंट केलं आणि तिकीट कलेक्ट केलं. नंतर आम्ही गेलो, ट्रेनमध्ये बसलो. तर आता आपण बांद्रा या ठिकाणी पोहोचलेलो आहे आणि तिथं खूपच ऊन लागत होतं. एवढी म्हणजे हिवाळा चालू आहे तरी पण भयंकर ऊन चालू होतं तिथं कडक. तर बघा इकडचं कसं आहे ते पूर्ण तुम्ही. एवढ्या कडक उन्हात मॅडमची ज्यूस प्यायची इच्छा झाली होती, मग आम्ही लगेच ज्यूससाठी ऑर्डर दिली. ज्यूस झाला तयार आमचा. आता आता मस्तपैकी ज्यूसचा आपण स्वाद घेऊया. चला मंडळी, मी माझा चार्जर घरी विसरून आलो होतो, त्यामुळं बॅटरी लो झाली होती, पूर्ण शूट करता आलं नाही आहे. तर आमचं सर्व फिरून झालेलं आहे. आता आम्ही परत निघालेलो आहे CSTवरून आता आपल्या नाशिककडे. आणि नंतर आम्ही नाशिक रोडला पोहोचलो आणि बघतोय तर खतरनाक लोकं झोपली होती. तर नेमकी आता मोबाईल स्विच ऑफ होणार आहे, त्यामुळं आपण आता आपला ब्लॉग इथंच लवकरच समाप्त करूया. तर मंडळी, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.